पोलीस भरतीची तयारी करताय आणि 100 मीटर इव्हेंटला तुमची जर स्पीड डेव्हलप होत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. फक्त ग्राउंडवर रनिंग करून तुमचे स्पीड डेव्हलप कधीच होणार नाही. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने एक्सरसाइज करावं लागतील आणि 100 मीटर हा टेक्निक इव्हेंट असल्यामुळे तुम्हाला तुमचे स्पीड डेव्हलप करायचे असेल तर तुम्हाला एक्सप्लोजिव्ह पॉवर हा वर्कआउट तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे एक्सप्लोजिव्ह पॉवर वर्कआउट. हा तुम्ही बेसिकली जिममध्ये करू शकताय किंवा तुम्ही विदाऊट वेट हा ग्राउंडवर पण करू शकताय. 100 मीटर हा इव्हेंट दिसायला जरी सोपा असला तरी तो प्रॅक्टिकली खूप अवघड आहे, कारण की हा संपूर्ण इव्हेंट टेक्निकवर अवलंबून आहे आणि यासाठीच आपल्याला acceleration, muscle coordination, stride length आणि फ्रिक्वेन्सी या गोष्टी डेव्हलप करणे खूप गरजेचे आहे.
आणि याच
गोष्टी डेव्हलप करण्यासाठी एक्सप्लोजिव्ह पॉवर वर्कआउट केला जातो. तर तुम्हाला वेगळं काय करण्याची गरज नाही मित्रांनो, हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लोजिव्ह पॉवरच्या वेगवेगळ्या एक्सरसाइज सांगितलेल्या आहेत, त्या तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करा. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही हा वर्कआउट केला पाहिजे, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतो. मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही आपल्या आयडीला फॉलो करून घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जिममध्ये कोणत्या प्रकारचे लोअर बॉडी एक्सरसाइज करायचे आहेत, म्हणजेच वेट ट्रेनिंग करायचे आहे, याच्याबद्दल माहिती देणार आहे. पोलीस भरती करणाऱ्या तुमच्या सर्व मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या आयडीला फॉलो करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.